या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव अद्विता live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुड गल्ली, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवल्यातील महावितरणचा कंत्राटी कामगार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. गेल्या काही दिवसांपासून येवला लाचखोरीच्या प्रकरणांमध्ये चांगलाच चर्चेला येत असून राजापूर येथील मंडल अधिकारी प्रकरण ताजे असतानाच येवल्यातील महावितरणमध्ये कंत्राटी कामगार असलेला अनिल आव्हाड याला आज येवल्यातील एका तक्रारदाराकडून मीटर जोडणीच्या कामामध्ये मदत करण्यासाठी 700 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून या कर्मचाऱ्याची चौकशी सुरू असून सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.